राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकास साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्तानं akola शहरात देशासाठी बलिदान देणाऱ्या सैनिकांचा गौरव आणि त्यांची शौर्यगाथा नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भारत पाकिस्तान युद्ध शौर्य गाजवणाऱ्या रणगाड्याचं अकोल्यात जंगी स्वागत करण्यात आलं. लष्कर अधिकारी गजानन पेठे, रमेश वालकुली, रामेश्वर वालकुली या अधिकाऱ्यांनी सन एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात महत्त्वाची भूमिका बजावणारा टी फिफ्टी फाईव्ह लढाऊ रणगाडा अकोल्यातील जठारपेठ चौकात मध्यभागी स्थापित केला जाणार आहे. Station commander brigadier Lalit Sharma यांनी जगातील प्रमुख रणगाड्यांपैकी एक असलेला टी फिफ्टी फाईव्ह रणगाड्यांच्या भूमिकेचं स्मरण करण्यासाठी आणि भारतीय सैन्यासह त्यांच्या दीर्घ सेवेचा सन्मान करण्यासाठी युद्ध ट्रॉफीचं उद्घाटन केलं. एकोणीसशे सहासष्टमध्ये भारतीय लष्करात समाविष्ट करण्यात आलेले टी फिफ्टी फाईव्ह हे त्यावेळच्या जगातील सर्वात आधुनिक युद्ध रणगाड्यांपैकी एक होते. हे प्रामुख्यानं पूर्व युरोपमधील सोव्हिएत राष्ट्रांकडून खरेदी केले होते. एकोणीसशे अडुसष्टमध्ये भारतानं दोनशे पंचवीस टी फिफ्टी फाईव्ह टाक्यांची यू एस एस आर सोबत करार केला होता. टी फिफ्टी फाईव्ह मे दोन हजार अकरापर्यंत भारतीय सैन्याच्या आर्मड फॉर्मेशनच्या सेवेत होते आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश मुक्तियुद्धात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. त्यानंतर ते स्वदेशी उत्पादित एम बी टी विजयंतानं बदलले गेले. रणगाडा उपलब्ध करून दिलेल्या माननीय अधिकाऱ्यांचं स्वागत अकोलेकरांच्या वतीनं आमदार रणधीर सावरकर यांनी केलं. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अकोल्याकरिता अत्यंत आनंदाचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकला साडेतीनशे वर्ष झाले आहे. आज सव्वीस जानेवारी आपल्या देशाचा गणतंत्र दिवस. या दिनी सुवर्णयोग अकोल्यामध्ये जो आपल्या भारताचे सैनिकांनी युद्धामध्ये वापरलेला रणगाडा आहे, ज्याला आपण वॉर टँक म्हणतो, असा वॉर टँक अकोल्यामध्ये आज आलेला आहे. अकोल्याकरिता ही खूप आनंदाची बातमी आहे. अकोल्याच्या विकासामध्ये आणि आपल्या देशामधील युवा युवतींना प्रेरणा, भविष्यामध्ये त्यांनी आपल्या आर्मीमध्ये सामील व्हावं याकरिता एक चांगली प्रेरणा त्याच्या माध्यमातून आपल्या अकोल्यामध्ये होणार आहे.